नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. दुधनी येथील श्री सिद्धरामेश्वर यात्रेनिमित्त भरला जनावरांचा बाजार. दुधनी येथील श्री सिद्धरामेश्वर यात्रेनिमित्त भरणाऱ्या जनावरांचा बाजार हा आठ ते दहा दिवस भरत असून या जनावरांच्या बाजारात महाराष्ट्र आणि कर्नाटकातील शेतकरी खरेदी विक्री करणारे मोठ्या प्रमाणात येत असतात. जनावरांना व शेतकऱ्यांना अडचणी येऊ नयेत म्हणून यात्रा पंच कमिटीकडून पाण्याची, लाईटची सोय करण्यात आली आहे. दुधनी येथील विविध संघटनांकडून भात व वरण इत्यादींची सोय करण्यात आली आहे. सर्व प्रकारची सोय असल्याने शेतकरी मोठ्या प्रमाणात जनावरे खरेदी क- विक्री करण्यासाठी येत आहेत. देवस्थान पंच कमिटीच्या दहा एकर जागेत बाजार भरला आहे. या यात्रेत दोन दाती, चार दाती, सहा दाती, बैल, खोंड, दुभती जनावरे मोठ्या प्रमाणात आलेली आहेत. अंदाजे पाच ते दहा हजार जनावरे आली आहेत. एका बैलजोडीची किंमत एक लाखापासून ते दोन लाखापर्यंत आहे. तसेच दुभती जनावरे वीस हजार ते चाळीस हजार रुपयापर्यंत विकली जात आहेत. जनावरांचा बाजार यशस्वी होण्यासाठी शिवानंद हौदे, मल्लीनाथ एगदी, शरणप्पा मगी, राघवेंद्र रजपूत, अंबादास निंबाळ, चंद्रकांत बबलात, बसवराज एगदी, हणमंत गुड्डोडगी, नागाण्णा बादले, गुरुशांत मगी, सुरेश निंबाळ, शांतलिंग वागदर्गी, शशिकांत सावळसूर, सातलिंग जिवाजी, चंद्रकांत सिन्नूर, लक्ष्मीपुत्र भाईकट्टी, बसवराज मिरकल, सातलिंग टक्कळकी, गुरुशांत वडियार, शरणप्पा हौदे आदींनी परिश्रम घेतले आहेत. महाप्रसादाचे वाटप बसण्णा पुजारी, शरणप्पा संगोळगी, शिवशिंपी समाज, शिवाप्पा माशाळ, विठ्ठल नेल्लूर आदींनी केले आहे. RAYAT SANWAADसाठी विश्वनाथ राठोड, दुधनी, अक्कलकोट.
मी डॉक्टर सतीश नागरोजे, पशुधन विकास अधिकारी, पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी एक, दुधनी इथं कार्यरत आहे. आता सध्या जनावरांची यात्रा आहे इथं दुधनीमध्ये. जवळपास एक चार हजार जनावर आहेत. आता हे जनावर आले आजारी आहे म्हणून आपल्याकडे इथं दवाखान्यामध्ये आम्ही तीन दिवस मुक्कामी असतो. सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत आपली सेवा करतो आपण. आणि आपण आता आलेल्या जनावरांची आपल्याकडे गव्हर्नमेंटचे इंजेक्शन आहे, त्याच्याप्रमाणे आपण उपचार करतो.